जेवढं काम विजूभाऊ असतील, ताराभाऊ असतील आणि या साई निर्माण शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं जे काम हा परिवार करत आहे ते खरंच प्रेरणादायी आहे. बापू दिसले, बापू दाढीमध्ये वेगळेच दिसतात, त्यामुळे बापूंना काय ओळखलं मी लगेच. तर बापू नमस्कार. हा, तर बाकी सगळे जे सन्मान्य मान्यवर आलेले आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
हॅलो, थोडंसं कार्यक्रमामध्ये थोडासा बदल करतो. आपल्या या सुंदर अशा साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलच्या सस्नेह मेळाव्यासाठी, गॅदरिंगसाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे, पालकांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या जिल्ह्याचे युवा नेतृत्व तसेच माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे या कार्यक्रमाला येणार होते, परंतु काही कारणास्तव ते अहिल्यानगर येथे गेले आहे. तिथून त्यांचा या ठिकाणी व्हिडिओ कॉल कनेक्ट होणार आहे आणि ते आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देणार आहेत. आपल्या या शाळेचे जे विद्यार्थी आहे, ज्यांनी या स्नेहसंमेलनामध्ये भाग घेतला आहे, त्या सर्वांना तसेच आलेल्या सर्व मान्यवर पालकांना ते या ठिकाणी शुभेच्छा देणार आहे. संभेराव सर, कनेक्ट करा.
सर्वांना नमस्कार. आमचे सहकारी मित्र माननीय ताराभाऊ कोते यांच्या वतीने आयोजित असलेल्या साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या या वार्षिक स्नेह संमेलनाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पालक, सर्व सन्माननीय शिक्षकवृंद, आलेले सर्व सन्माननीय विद्यार्थीगण आणि मित्रांनो, मला ताराभाऊंनी खरं या कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं, पण अहिल्यानगर येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा 1 वाजता असल्या कारणाने मी त्या नियोजनामध्ये आहे. पण जेवढं काम विजूभाऊ असतील, ताराभाऊ असतील आणि या साई निर्माण शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं जे काम हा परिवार करत आहे ते खरंच प्रेरणादायी आहे आणि मला विश्वास आहे की असंच वर्षानुवर्ष साई निर्माण शैक्षणिक संकुल वाढत राहावं आणि या शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून शिर्डी आणि पंचक्रोशीतले सर्वसामान्य घरातले मुलं शिक्षण घ्यावेत, कारण की शिक्षण असल्याशिवाय आपल्या भागाची प्रगती होऊ शकत नाही. आणि ज्या दिवशी शिर्डीमध्ये आणि पंचक्रोशीमध्ये प्रत्येक घरात एक सुशिक्षित तरुण किंवा तरुणी असेल त्या दिवशी शिर्डी देशामधलं खरंच एक नंबरचं पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाईल आणि ते ते स्वप्न साकार करण्यासाठी साई निर्माण ग्रुप काम करतंय, विजूभाऊ काम करतायत, ताराभाऊ काम करतायत. मी त्यांच्या परिवाराचा सदस्यच आहे आणि मला खरंच यायची इच्छा होती, पण दुर्दैवाने आता अहिल्यानगर महानगरपालिकेची जबाबदारी पण आहे. तर मी निश्चित पुढच्या वेळेस यायचा प्रयत्न करेल आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, जो आशीर्वाद आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना देत आलेला आहात, तेवढाच आशीर्वाद आणि प्रेम आपण विजूभाऊ आणि ताराभाऊ पाठीमागं देखील उभं कराल हा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा आपल्या समवेत मी येऊ शकलो नाही. किती मान्यवर समोर बसलेत मला अजून अंदाज नाही, पण पत्रिकेमध्ये नगराध्यक्ष होते, आमचे सन्माननीय बापू होते, किरण आहे, अरविंद आहे, यांचे नावं होते. बापू दिसले, बापू दाढीमध्ये वेगळेच दिसतात, त्यामुळे बापूंना काय ओळखलं मी लगेच. तर बापू नमस्कार. हा, तर बाकी सगळे जे सन्मान्य मान्यवर आलेले आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांचे परत एकदा पुनश्च मनापासून आभार व्यक्त करतो. न आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्यांना या वार्षिक स्नेह संमेलनासाठी शुभेच्छा. आणि हे मुलं शिकून जोपर्यंत तयार होतील तोपर्यंत यांच्या रोजगाराची सोय शिर्डी MIDC मध्ये करण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलांची राहील, हा शब्द मी तुम्हाला देतो.
दादा, विनंती आहे.
परत एकदा आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, ओम साईराम.
दादा, आपल्याला परत एकदा या कार्यक्रमासाठी यायचं आहे. आम्हाला वर्षातून एकदा तरी या ठिकाणी भेट द्यायची आहे, अशी आमच्या सर्व पालकांची, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. तेव्हा आपण सर्व एक दिवस वेळ काढावा आणि आमच्या या इंग्लिश मीडियम स्कूलला भेट द्यावी.
धन्यवाद. 100% ताराभाऊ, 100% धन्यवाद.
Thank you, thank you दादा, thank you, धन्यवाद.